पावला तर पावला नीट निट काना पालकमंत्री आजीदादा पिणकरांना पाणी द्या पाणी पालकमंत्री आजी दादा पिणकरांना पालक द्या पाणी पालकमंत्री आजीदादा बिनकरांना पाणी द्या दादा बीडकरांना पाणी द्या पाणी द्या पालकमंत्री अजितदादा बीडकरांना पाणी द्या पाणी द्या पालकमंत्री अजितदादा बीडकरांना पाणी द्या पाणी द्या शहरामध्ये स बी बीड शहरासाठी तीन पाणी योजना आहेत माजलगाव बॅकवॉटर असेल बिंदू दुसरा असेल आणि एकशे चौदा कोटी रुपये खर्च करून अमृत योजना जी आहे त्या तिन्ही योजना रखडलेल्या आहेत लोकप्रतिनिधी प्रशासन आणि ठेकेदार यांच्या हलगर्जीपणामुळे बीडकरांना महिना महिना पाणी येत नाही आहे ये। आपण पाहिलं या ठिकाणी लोकांना पाणी विकत घ्यावं लागतं ज्या अर्थ किंवा ज्याप्रमाणे आता पाहिलं वॉलवर पाणी भरावं लागतं बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार हे वित्तमंत्री आहेत नियोजन मंत्री आहेत ते पालकमंत्री झाल्यानंतर बीड शहरला जो महावितरणचं तेहतीस कोटी रुपयांचं देयक आहे ज्यामुळं बीडचा पाणी पुरवठा खंडित आहे ते कमीत कमी प्रश्न सुटेल असा बीडकरांना आशा होती मात्र ती आशा फार धुईस मिळालेली आहे त्यामुळं अजितदादांचं याकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी वॉलवर ज्या ठिकाणी लोक पाणी भरत आहेत त्या ठिकाणी अजितदादांना अगदी अभ्यंग स्नान केलं साधनाने आंघोळ घालून आणि अजितदादांना आमची अशी विनंती आहे की बीडकरांकडे कर अजितदादांनी लक्ष द्यावं बीडकरांना पाणी द्यावं अजितदादांनी विमानतळ दिलं बाकीच्या घोषणा केल्या परंतु सर्वसामान्यांचा मूलभूत जगण्याचा प्रश्न जो आहे त्याकडे लक्ष वेधून अजितदादांनी बीडकरांना पाणी द्यावं आणि तेहतीस कोटी रुपये नियोजन किंवा कुठल्या तरी विभागातून ते देण्यात यावं अशी आमची मागणी आहे आणि त्याचबरोबर ज्या प्रगती कन्स्ट्रक्शननं दोन वर्षामध्ये जे बीड शहरामधलं काम व्हायला पाहिजे होतं त्याला सात वर्ष उलटून ते काम रखडलेलं आहे त्यामुळे बीडकरांना वेठीच धरलेलं आहे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि त्या कंपनीला काय टाकावं अशी आमची मागणी आहे